किचनमधील कामी येणाऱ्या साध्या सोप्या 21 किचन टिप्स. पहिलं, साठवणीतील डाळी खराब होऊ नये म्हणून लसूण सोलून झाल्यावर आत जी दांडी असते ती डाळीमध्ये घालून ठेवावी. डाळी खराब होत नाहीत. 2. किचनमध्ये जास्तीचे सामान आणल्यावर त्याला लावायला जे रबर आणतो ते एकमेकांना चिटकून बसतात. ते चिटकू नयेत म्हणून त्यांना पावडर लावून ठेवावी, म्हणजे रबर चिटकत नाही. 3. आपल्या घरातील खिडक्यांच्या स्लायडिंगमध्ये खूप घाण साठते. ती साफ करण्यासाठी पेंटिंग ब्रशचा वापर करावा, स्वच्छ निघतात. 4. पनीर आणल्यावर शिल्लक राहिलेलं पनीर फ्रीजमध्ये ठेवल्यास पिवळसर पडते किंवा खराब होते. ते खराब होऊ नये म्हणून पनीर एका हवाबंद डब्यात पनीर बुडेल इतके पाणी घालून ठेवावे व रोज पाणी बदलावे. पनीर चांगले मऊ राहते व पिवळसर पडत नाही. 5. रसगुल्ला स्पंजी बनवण्यासाठी रसगुल्ले पाकात टाकल्यावर चांगले फुलले की मग मधोमध 1-2 टेबलस्पून पाणी टाका. त्यामुळे पाक खूप घट्ट होत नाही व रसगुल्ले छान मऊ स्पंजी होतात. 6. उकडलेली अंडी गरम असताना कधीच सोलू नका. काही वेळ थंड पाण्यात ठेवा, अशाने अंड्याचे साल पटकन निघतील. 7. कांदा कापण्याआधी तो 2 भागात कापून घ्या आणि थंड पाण्यात ठेवा. अशाने कांदा कापताना डोळे झोंबणार नाही. 8. इडलीचं पीठ बनवताना त्यात अर्धे कच्चे तांदूळ मिसळायचे, अशाने इडली छान नरम होते. 9. हिरव्या भाज्या शिजवल्यानंतर त्यांचा रंग जातो. त्याकरता भाजी शिजवताना अर्धा चमचा साखर घाला. त्यात घातल्यास भाजीचा रंग जात नाही. 10. जर तुम्ही फ्रीजमध्ये अन्न उघडे ठेवले तर ते लवकर खराब होऊ शकते. म्हणून अन्न नेहमी प्लास्टिकच्या आवरणाने चांगले झाकून ठेवा किंवा हवाबंद डब्यात ठेवा. 11. उरलेले अन्न कधीही रेफ्रिजरेटरमध्ये जास्त ठेवू नये, कारण 3-4 दिवसांनी त्यात बॅक्टेरिया आणि बुरशीची वाढ होण्याचे धोका अनेक पटींनी वाढते. 12. फ्रीजमध्ये ठेवण्यापूर्वी फळे आणि भाज्या धुण्याची चूक आपण सर्वजण करतो, पण ही स्टोरेजची योग्य पद्धत नाही, कारण असे केल्याने त्यात ओलाव्यामुळे बॅक्टेरिया आणि बुरशी वाढू लागतात. अशा परिस्थितीत फळे आणि भाज्या ताज्या मूळ पॅकेजसह रेफ्रिजरेटरमध्ये ठेवा आणि वापरण्यापूर्वी ते धुवा, हे चांगले आहे. 13. इडली किंवा डोसा किंवा आप्पे बनवताना तांदूळ व उडीद डाळीसोबत अर्धी वाटी सोयाबीन भिजवा, त्याचे पोषक मूल्य वाढतील. 14. अननसचा शिरा करताना अननसचे तुकडे साखरेत भिजवा व मग शिऱ्यात घाला, त्याने आंबटपणा येत नाही. 15. पुऱ्या करताना पिठात 2 चमचे बेसन पीठ घातल्यास पुऱ्यांना कलर छान येतो. 16. बटाटे, कांदे असोत किंवा स्वयंपाकघरातील इतर वस्तू, त्या ठेवण्यासाठी नेहमी उभे रॅक तयार करा. यामुळे त्यात आपण अधिक गोष्टी ठेवू शकतो. 17. भांडी कधीही सरळ किंवा सपाट ठेवू नका. अशा प्रकारे ते जास्त जागा व्यापतात. त्याऐवजी भांडी नेहमी बाजूला ठेवा. अशा प्रकारे तुम्ही कमी जागेत जास्त भांडी ठेवू शकाल. 18. जेव्हाही तुम्ही स्वयंपाकघरात वायरिंग करता तेव्हा हाय पॉवर प्लग पॉईंट बसवण्याची खात्री करा. 19. स्वयंपाक करताना भांडी जळाली तर ती स्वच्छ करण्यासाठी तासनतास स्क्रबरने घासण्याची गरज नाही. त्याऐवजी कांद्याचे साले घेऊन जळलेल्या भांड्यात टाका आणि 20 मिनिटं पाण्याने उकळा. आता डिशवॉशने भांडी स्वच्छ करा. भांड्यांना परत चमक येईल. 20. कांदा सोलून त्याचे गोल तुकडे करावेत. आता ग्रिल व ओव्हनवर घासून घाण पूर्णपणे स्वच्छ करा. नंतर कोमट पाण्याने धुवा. काही वेळात घाण निघून जाईल. एवढंच नाही तर कांदे ओव्हन आणि ग्रिलवरील बॅक्टेरिया देखील मारतात. 21. गॅस बर्नरवर उकळलेले दूध सांडणे किंवा भट करपणे ही प्रत्येक घरात होणारी नेहमीची गोष्ट आहे. वेळीच साफ न केल्यास यामुळे स्वयंपाकघरातून दुर्गंधी येऊ लागते.
अशा परिस्थितीत कांद्याचा तुकडा चुलीजवळ ठेवल्यास या समस्येवर सहज मात करता येईल आणि कांद्यामध्ये असलेले सल्फर दुर्गंधी शोषून घेईल. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आभारी आहे. वरील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.